आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
चर्मकार गठई कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र समशेर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सामान्य माणसांच्या मदतीला नेहमी धावून जाणारे आणि समाजाला आपलेपण काही देणं लागतं या भावनेनं सदैव लोकोपयोगी सक्रिय असलेले चर्मकार गठई कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्रजी समशेर यांचा वाढदिवस स्वाती एंटरप्राइजेस प्रकाशजी पगारे यांच्या कार्यालय येथे पार पडले. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांनी सन्मानचिन्ह देऊन त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हनुमंत काळे, राजेंद्र वाघचौरे, रमेश खलसे, प्रकाश खिची, अर्जुन समशेर यांच्यासह त्यांचे मित्रपरिवार उपस्थित होते. या प्रसंगी राजेंद्र समशेर यांनी त्यांचा सत्कार केल्याबद्दल सर्व मित्रपरिवाराचे मनापासून आभार मानले.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy.
आलेले सर्व माझे मित्रमंडळ, त्यांचं खूप खूप धन्यवाद, आभार. आणि माझ्या वाढदिवसाला सर्वांनी एवढी चांगली अरेंजमेंट केली, खास करून माननीय प्रकाशजी पगारे साहेब ज्यांनी माझा सोहळा ठेवला, माझा सन्मानित केलं. हा जो अवॉर्ड माझ्यासाठी माझ्या जीवनातला खूप मोठा अवॉर्ड आहे, त्यांनी दिला. त्यांचं खूप खूप, ते गुरुसारखे आणि एक गुरु एक मित्रसारखा असतो, त्यांचं मला प्रेम लाभलं. असे अनेक माझे मित्र आहेत, त्यामध्ये सुनील भाऊ बागुल आहेत, त्यांचंही माझं जीवनामध्ये खूप मोठं योगदान आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. माननीय रामसिंग बावरी आहेत, त्यांनी मला ट्रॉफी दिली, त्यांचंही मी खूप गुरुसारखं अभिनंदन करतो. परत माझे मित्र आहे प्रकाश खिची आहेत, रमेश कलसे आहेत, रवींद्र लोखंडे आहेत, <clears throat> Rajabhau Waghchaure आलेले आहेत, हनुमंत काळे आहेत, RPIचे जिल्हा अध्यक्ष, Republican party of India, Sunil Bhau Bagul भाजपामध्ये आहेत, त्यांनी माझा सन्मान केला. रामसिंग बावरी हिंदू एकता आंदोलन राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी मला सन्मानित केलं, त्यांचं मी खूप खूप धन्यवाद करतो. परत माझा मुलगा आहे अर्जुन, तो बी एक मित्रासारखाच असतो, कारण पुत्र आणि मित्र जर कधी एक त्यांना एक खूप मोठी शक्ती असते. तर प्रत्येकाने या माध्यमातून किंवा जेव्हा मुलाची चप्पल पायामध्ये येते या पिताची चप्पल मुलाच्या पायात येते, तर तो मित्र त्याला जाणून घ्यावा, त्याला मित्र बनवून घ्यावा आणि तो एकाशी संवाद करू शकतो, त्याला दुसऱ्याची कोणाची आवश्यकता पडत नाही. आणि हे जग जसं रामायण काळापासून महाभारतापासून मित्र आहेच आणि मित्रापासूनच माणसाची प्रगती होते. माझ्या पण जीवनामध्ये त्या मित्रांचा खूप खूप इतका मोठा आदर्श आहे आणि त्यांनी मला सहकार्य केलं. माझे अनेक मित्र सुनील खिची आहे, शांताराम कांबळे आहे, बॉम्बेमध्ये असतात. असं मी सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. माझ्या पत्नी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, माझ्या पुत्रांनी दिलं, माझ्या मित्रांनी दिलं. मी त्यांचा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या जगामध्ये मला आईवडिलांनी जन्म दिला, त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण ते होते म्हणून मी या जीवनात आलो. त्यांचंही मी खूप नमन नमन कोटी कोटी नमन करतो. आणि किशोर कुमारचं एक छोटंसं गाणं आहे, एकच मिनिटाचं सांगतो, 5 मिनिटाचं आहे पण एकच मिनिटामध्ये सांगतो. दौलत और जवानी एक दिन खो जाती है, सच कहता हूँ सारी दुनिया दुश्मन हो जाती है. उम्र भर दोस्त लेकिन साथ चलते हैं, दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, दिए जलते हैं. त्या दोस्तांचं, त्या मित्रांचं माझ्या जीवनामध्ये, त्या गुरूंचं, माझे मित्र जे गुरु एक मित्रासारखा असतो, तो राह दाखवतो माझ्या जीवनामध्ये, त्यांचं खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. माझ्या सर्व मित्रांचं मी धन्यवाद करतो. आणि माननीय मीडिया प्रमुख संजय हिरे, अनिल केदारे साहेब, त्यांचं मी धन्यवाद करतो मनापासून. खूप खूप अभिनंदन. मला त्यांनी वेळ दिला माझ्या वाढदिवसाबद्दल, त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. येथे थांबतो.
आजच्या चर्मकार संघाचे अध्यक्ष राजाभाऊ समशेर, आमचे
यांच्या वाढदिवसात.
रिपब्लिकन संकल्पित रिपायचे संस्थापक, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी पगारे सर यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी राजाभाऊ समशेर यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी जमलेले राजू वाघचौरे, प्रकाशजी राजपूत, रमेश हिरामन खनसे आणि इतर वार्ताहर. या ठिकाणी आमचे संकल्पित रिपायचे अध्यक्ष प्रकाशजी पगारे सर यांनी त्यांना शुभेच्छा द्यावा असं मी या ठिकाणी त्यांना संबोधित.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले, संत कबीर, संत रोहिदास या सर्व युगपुरुषांना प्रथम अभिवादन करतो. आज गटई कामगार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशचे नेते, आमचे सहकारी मित्र राजाभाऊ समशेर यांचा आज हा जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज इथे त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व सहकारी इथे उपस्थित झालेले आहेत. राजाभाऊ समशेर आयुष्यभर दलित, शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी सामाजिक काम करणारा हा एक तळागाळातील कार्यकर्ता आणि लहानपणापासूनच समाजसेवेची आवड असलेला एक समाजवेडा माणूस, ज्याने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या कार्याची छाप केलेली आहे. अतिशय बहुआयामी असं हे नेतृत्व आज चर्मकार संघाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या रिपब्लिकन पक्षाबरोबर ते गेल्या 5 वर्षापासून काम करत आहेत आणि हे काम करत असताना शोषितांचे, पीडितांचे, अन्यायग्रस्त लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्याबरोबर ते आमच्या प्रत्येक आंदोलनाला असतात. खऱ्या अर्थानं येणारा वाढदिवस हा त्यांना आरोग्यदायी, अतिशय उत्साहवर्धक, संपत्तीवर्धक आणि त्याचबरोबर या संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाचं बळावर त्यांना उत्तम असं आरोग्य मिळो अशी मी सर्व महापुरुषांकडे, महामानवांकडे याचना करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ अतिशय भरभक्कम असं कार्य ते करतील अशी आपल्या सर्वांच्या वतीनं अपेक्षा करतो. मी तमाम आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीने मी लाख लाख अशा शुभेच्छा देतो. आमच्या रिपब्लिकन पक्षाचे संपर्क प्रमुख उत्तर महाराष्ट्राचे हनुमंतराव काळे,
रमेश कळसे,
त्याचबरोबर चर्मकार संघाचे जिल्ह्याचे नेते रमेशजी खलसे, त्याचबरोबर कातारी समाजाचे नेते प्रकाश खिचे,
प्रकाश खिचे. खिचे.
त्याचबरोबर आमचं युवा नेतृत्व आणि रिपब्लिकन पक्षाचे नाशिक शहराचे महानगर प्रमुख अर्जुन समशेर आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी या राजाभाऊ समशेर यांना लाख लाखाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये प्रचंड असं कार्य समाजासाठी करावं अशी अपेक्षा व्यक्त करून इथेच थांबतो. जय भीम.
वरती.
प्रतिनिधी संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.